दोन्ही मैदानामध्ये आपल्याला एक चांगले असे सामने पाहायला मिळतात. दुसऱ्या फेरीतले सामने मला वाटतंय अजूनपर्यंत काही सामने शिल्लक आहेत. यानंतर तिसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे आणि तिसऱ्या फेरीमध्ये जो विजय होईल, तिसऱ्या फेरीला जो विजय होईल तो बक्षीस पात्र होईल, याची सर्व संघाच्या संघनायकांनी याची नोंद घ्यायची आहे. सुंदर असा डिफेन्स सुतारपाडा संघाकडून आणि मयूर हल हल विनोद मधेला डिफेन्स होत होत आहे आणि विनोद हा मैदानाच्या बाहेर जात आहे. पुन्हा एकदा सुंदर असा सुपर टॅकल आणि आता मात्र काहीतरी थोडस गणित झुकतंय मला वाटतंय आणि टाइम अप होतोय. बघा चालू असलेला सामना मी पहिला पुकार देत आहे. चालू असलेला सामना सुतारपाडा विरुद्ध उंबरवाडी हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना काळाचीवाडी विरुद्ध करमेली, काळाचीवाडी विरुद्ध कलमेरी, करमेली या दोन्ही संघाने आपापले संघ घेऊन मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्यायचाय. काळाचीवाडी विरुद्ध करमेली या दोन्ही संघाने आपापला संघ घेऊन मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्यायचाय. सुंदर असा सामना पाहायला मिळतोय मैदान क्रमांक दोन वर सुद्धा आणि एक वर सुद्धा. सुंदर अशी डिफेन्स आणि सुंदर असा अँकल होल्ड आणि मला वाटतंय या रायडरला बाहेर फेकलं गेलेलं आहे आणि रायडर बाद होतोय. आता मात्र पुन्हा एकदा चांगलं आक्रमण करावं लागेल या नारळवाडी या संघाला. पुन्हा एकदा चार नंबर जर्सी असलेला रायडर बघूया चांगला असा चढाईपट्टू करून आणण्यासारखा एक रोमांचक सामना आपल्याला पाहायला मिळतोय मैदान क्रमांक दोन वर सुतारपाडा विरुद्ध उंबरवाडी. पुन्हा एकदा सचिन बघूया नऊ नंबर जर्सी असलेला एक चार खेळाडू मध्ये एक सुंदर अशी चढाई डाव्या कोपऱ्यामधून आणि उजव्या कोपऱ्यामध्ये चांगली अशी चढाई करत असताना आणि चांगला डिफेन्स मयूर मध्ये यांच्याकडून मला वाटतंय सचिनला बाद होतोय आणि मैदानाच्या बाहेर. तसेच मैदान क्रमांक एक वर सुद्धा दहा नंबर जर्सी असलेला नारळवाडीचा हा चढाईपटू बघूया आपल्या संघासाठी चांगली अशी चढाई दोन्ही कोपरे हलवून काढलेले आहे आणि मला वाटतंय खाली हाती परतलेला आहे आणि मध्यंतर झालेला आहे. नारळवाडी तीन आणि बपक्याचवाडी बारा, बारा तीन तीन बारा.
नऊ गुणाची आघाडी येते बबक्याची वाडीची आणि नऊ गुणाने पिछाडीवर येते नारळवाडी हा संघ. या दोन्ही संघाच्या संघनायकाने याची नोंद घ्यायची आहे. बघा, शेवटच्या क्षणापर्यंत गणित बदलू शकतो, हा या आघाडीचं समीकरण सुद्धा बदलू शकतो. नऊ गुणाची आघाडी आहे त्या बांगरवाडी बबक्याची वाडी या संघ. चला, चालू असलेला सामना, पहिला पुकार मैदान क्रमांक एक वर बबक्याची वाडी विरुद्ध नारळवाडी. हा सामना संपल्यानंतर खूप सुंदर या ठिकाणी आपल्याला सामना पाहायला मिळतोय मैदान क्रमांक दोन वर. आणि मला वाटतं चांगल्याशी पकड विशाल गिरा यांना आणि मैदानाच्या बाहेर जाता या पुढील सर्व सामने एक चांगल्याशा लढतीचे सामने आपल्याला पाहायला मिळतील, तिसऱ्या फेरीचे सामने. कारण तिसऱ्या फेरीमध्ये जो संघ विजय होईल तो संघ अंतिम आठ मध्ये प्रवेश करेल. जो संघ जिंकेल तिसऱ्या फेरीमध्ये तो आठ मध्ये प्रवेश करेल. याची सर्व संघाच्या संघनायकांची नोंद घ्यायची आहे. तर बघूया तिसऱ्या फेरीला एक खूप मजा येणार आहे, कारण तिसऱ्या फेरीची लढत ही अटाटटीची लढत होणार आहे. नारळवाडी तीन, बबक्याची वाडी चौदा. बघा, पुन्हा एकदा थायपाय ठोकलेला आहे बबक्याची वाडीचा कर्णधार, चार नंबर जर्सी असलेला. मला वाटतंय एका गुणाची कमाई जात ते बबक्याची वाडी या संघाला. सामना संपला, शेवटचा मिनिट असेल. चला त्या ठिकाणी सामना शाळेची वाडी आणि बागूची वाडी, शाळेची वाडी आणि बागूची वाडी या दोन्ही संघाच्या संघनायकांनी कर्णधार असेल विलास आणि बागूची वाडीचा कर्णधार युवराज, हे दोन्ही कर्णधारांनी आपापले संघ घेऊन मैदान क्रमांक एक चा ताबा घ्यायचंय.
हॅलो, ग्राउंडच्या मध्यभागी जी प्रेक्षक वर्ग आहे त्यांना मी विनंती करतोय की साईडला व्हायचं आहे. मला वाटतं बेडीस गावचेच निम्मा हे प्रेक्षक असतील.
विनंती करतोय ग्राउंड मध्ये जे प्रेक्षक वर्ग आहे
सामना समाप्त झालेला आहे. तर या ठिकाणी गुणतालिका या ठिकाणी
त्यांनी बाजूला व्हायचं आहे, अन्यथा आयोजकांना सांगण्यात येईल.
आता झालेल्या सामन्यामध्ये नारळवाडीचे बमक्याची वाडी यामध्ये बमक्याची वाडी हा संघ
नारायण नारायण कुठे असतील? ढवळेवाडीचे नारायण, त्यांना
विजय झाला. तर विजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराजित संघाचे गोड गोड कौतुक.
विनंती करतोय की पाणी जार भरायचं आहे. नारायण
शेवटचे काही दुसऱ्या फेरीतले काही मला वाटतं दोन ते तीन जोडे असतील सामना संपायच्या दुसऱ्या फेरीतल्या जे सामने असतील ते. त्यानंतर लगेच तिसऱ्या फेरीला आपण सुरुवात करणार आहे. बघा प्रेक्षक वर्ग वारंवार या ठिकाणी आयोजक स्वयंसेवक सर्व या ठिकाणी आवाज देत आहेत. अजून विनंती असेल तुम्ही बाहेर जायचं आहे, कारण समोरचे जे
मित्रांनो सहकार्य करायचं आहे, अन्यथा आमचे मित्र नारायण ढवळेवाडीचे एक जुने जाणते कबड्डी प्लेअर यांना मी लगेच सांगेन की पाण्याचा जार भरायचा आहे.
खरोंडवाडीचे खेळाडू झोपले वाटतं ना मैदानामध्ये.
चला तर मधले प्रे-, प्रेक्षक वर्ग,
शालेची वाडी आणि बागूची वाडी शेवटचा आणि अंतिम पुकार.
चला तर ग्राउंड क्रमांक एक वर शाळेची वाडी विपक्ष बागुची वाडी या दोन्ही संघांना टायमर लावण्यात आलेला आहे. जो संघ पहिला हजर होईल आणि जर समोरचा संघ दोन मिनिटं लेट झाला तर लगेच समोरच्या संघाला दोन गुण पॅनलाइज केले जाईल. शाळेची वाडी आणि बागुची वाडी या दोन्ही संघांना हा शेवट आणि अंतिम पुकार. पंचांना विनंती करतोय, पंच असतील त्या ठिकाणी रमेश बांगारे, जयराम दादा उघडा आनंदवाडी. पंचांना विनंती करतोय की टायमिंग लावायचा आहे.
सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे. मैदान क्रमांक दोन वर सुतारपाडा विरुद्ध उंबरवाडी. एक रोमांचक सामना, एक लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. टायमिंग लावलेला आहे पाच मिनिटं दोन्ही संघाला.
लावलेला आहे, एक मिनिट झालेला आहे.
बघा या ठिकाणी पंच बसले गेलेले आहे ना, उभे नसतील तर बसले गेले, टायमिंग लावल्या गेलेला आहे. शाळेची वाडी आणि भागूची वाडी.
पाच मिनिटाच्या आतमध्ये संघ उपस्थित नसेल तर दोन्ही संघ बाद करण्यात येतील, आयोजकांचं म्हणणं आहे.
रमेश रमेश लगेच त्या ठिकाणी जा, या, येणार नाही असे.
नाहीतर पाच पाच मिनिटाचा खेळ खेळवला जाईल याची नोंद घ्यायची आहे दोन्ही संघाला.
चला तर पंच जयराम दादा दोन मिनिटं झालेत का? चला शेवटचे तीन मिनिटं बाकी आहेत. ग्राउंड क्रमांक एक वर
तीन मिनिटं बाकी आहे, लगेच गुणलेखक लिहून घ्यायचे आहे.
शाळेचवाडी बागुचवाडी शेवटची तीन मिनिटं बाकी आहेत तुमच्या दोन्ही संघासाठी. चला तर याला तर मी प्रेक्षक वर्ग ग्राउंड मध्ये जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांना मी लास्ट आणि शेवटचं वॉर्निंग देत आहे, अन्यथा नारायण माझे मित्र ढवळेवाडी यांना मी चला तर नंतर कुणी कुणाचं ऐकून घेतलं जाणार नाहीये.
वॉर्निंग देतोय,
प्रेक्षक वर्ग ग्राउंडच्या बाहेर निघायचं आहे, अन्यथा पाणी टाकलं जाईल. चला तर ग्राउंडच्या बाहेर जायचं आहे, अन्यथा कुणाचंही ऐकून घेतलं जाणार नाहीये. चला तर दोन संघामध्ये ग्राउंड क्रमांक एक वर टच करताना आपण पाहू शकाल त्या ठिकाणी शाळेवाडी संघाचा कर्णधार आकाश.
बाहेरून आवाज देऊ नका. आणि जे समोरचे प्रेक्षक वर्ग
चला जरा दादा सामन्याला सुरुवात करायची आहे.
बाजूला वा किती वारंवार पुकार करत आहे. चला सामना चालू करा पंच, त्या ठिकाणी लगेच सामना. आणि काळाचीवाडी आणि करमेळी.
ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा पुढील सामना काळ्याची वाडी आणि करमेळी या दोन संघामध्ये आपण.